नमस्कार काका, कसे दिले?
नमस्कार. त्या तपासून आहेत.
तपासून आहे का? किती?
हा, 4-4 महिन्याच्या.
4-4 महिन्याच्या.
हा.
किती वंदा आहे आता? किती वंदा आहे?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. प्राईस काय सांगितली?
हे 80-80 हजार.
80-80 हजार. कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
होईन ना.
दूध किती आहे खाली?
त्यांना 10-10 12-12 लिटर दूध आहे.
दुधाला बांधून राहशील का?
बांधून नाही,
सडमुख अंगपडीला बांधून.
त्याला बांधून.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. ज्या कोणाला घ्यायच्या असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कसे दिले भैया?
अय मामा.
तपास. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 4-4 महिन्याच्या तपासून आहे. चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे मित्रांनो. किती वंदा आहे भैया? किती वंदा आहे?
दुसऱ्या तिसऱ्यांदा 6 दात करतात.
6 दात कड दात आलाय मित्रांनो. दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा. दुधाची काय गॅरंटी?
10-12 म्हणला मला पण 8-8 लिटरला बांधून
8-8 लिटरला बांधून. फायनल किती होतील बरं?
60चा भाव आहे.
हां, 55 देऊन टाकल. चालन, 50च्या वर देऊन टाकतील मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9322863207. किती आणले होते आपण? 12-13 होत्या का? किती राहिले मग आता? किती राहिल्या? 6 राहिल्या. मित्रांनो तुम्ही पाहू शकता 4-4 महिन्याच्या गाभण आहे. तर 8 लिटरला दुधाला बांधून राहतील. जर कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता मित्रांनो. नमस्कार भैया.
भाऊ तपासून आहे 3-3.5 महिन्याचे.
3 महिने, 3-3.5 महिने तपासून आहे का? काय प्राईस सांगितली?
भाऊ सांगायला 55,000 आहे.
सांगायला 55,000. कमी जास्त होईल का?
होईल ना.
फायनल फायनल किती होईल बरं?
फायनल फायनल आपल्याला द्यायची 45.
45 का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
9028 1274
9028 1274 35.
महेश सोनवणे.
मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची गाई आहे. दूध किती आहे त्याच्या खाली?
दूध भाऊ आता सध्याला तिला 10 लिटर दूध आहे.
दुधाला बांधून राहशाल का?
हो, दूध 8 लिटरला बांधू.
दात किती?
आता
हा,
6 शिल्लक आहे.
6 शिल्लक आहे का? मित्रांनो तुम्ही पाहू शकता 10 लिटर दुधाला बांधून राहतील. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार. कशी दिली? कशी दिली?
50,000 रुपयाला.
50,000 रुपयाला. कमी जास्त होईल का? तरी किती होईल फायनल?
45.
45 का? मोबाईल नंबर सांगा ना आपला.
88053
88053 86 8 284.
86284. 284.
किती दात केलेले? किती दात केलेले?
6 दात.
6 दात केले का? दूध किती आहे खाली?
10 लिटर.
किती वंदा आहे आता?
दुसऱ्यांदा.
दुधाला बांधून राहशील का?
हो.
किती आणले होते आपण?
4 आणले होते.
किती राहिले मग आता?
2.
मित्रांनो, चांगल्या क्वालिटीची याच्या गाई आहे. 10 लिटर दूध सांगत्या, कमी जास्त पण होईल व्यवहाराला बसल्यावर. जर ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, कसे दिले? तपासून आहे का? किती महिन्याच्या? किती महिन्याचे? 3.5 महिन्याची आहे का? किती आणलेले आहे आपण? किती आणलेले?
आता चार होते.
चार होत्या का? दोन विकल्या. काय भावनी गेले?
एक इकली 61ला, एक इकली 65ला.
61ला, 65ला. यांचे काय सांगितले फायनल?
हिचे 60,000 रुपये शेवट.
60,000 रुपये.
10 लिटर दूध आहे, 3 महिन्याची गाभ आहे.
हां, आणि पलीकडची जे 75 का? कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो?
थोडंफार इकडे तिकडे हजार 2 हजार बदल होईल.
चालेल, मोबाईल नंबर सांगा आपला.
गॅरंटी वॉरंटी सगळी भेटेल आमच्याकडे.
मोबाईल नंबर सांगा.
9766.
9766.
13.
13.
92.
92.
34.
34.
हा, मच्छिंद्र भास्कर कदम.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल का?
काय अडचण नाही, गोठ्यावर माल राहतो आमच्या.
चालेल मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. दुधाला बांधून राहशील का?
हा, 100%.
मित्रांनो, दुधाला पण बांधून राहतील, चांगल्या क्वालिटीचे आहे. व्यवहाराला बसल्यावर 10-5 हजार रुपये इकडे तिकडे होऊन जातील. ज्या कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.